आज पानचिंचोली येथे प्राथमिक आरोग्य केंद्रातील अनेक तक्रारीच्या संदर्भामध्ये गावातील तरुण विठ्ठल जाधव हे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची मागण्या अशा आहेत की येथे दोन दोन आरोग्य अधिकारी असून एकसुद्धा वेळेवर हजर राहत नाही किंवा मुख्यालयी राहत नाहीत. OPDचा कार्यकाल म्हणजे टायमिंग संपण्याच्या अगोदरच OPD सोडून जातात. केंद्रात स्वच्छतेचा अभाव आहे आणि रुग्णवाहिका आहे पण त्याला ड्रायव्हरच नाही अनेक दिवसापासून. अशा अनेक समस्या ह्या ठिकाणी आहेत आणि त्या संदर्भात आपण विठ्ठल जाधव यांच्याशी थोडी चर्चा करू की विठ्ठल, कशासाठी उपोषण चालू आहे तुमचे?
तुम्ही समोर बघला की एवढीच माझ्या मागणी आहे. तेवढं प्रशासनानं मला मान्य करून द्यावे, एवढीच माझी अपेक्षा आहे.
म्हणजे काय काय मागणी आहेत आता तुमच्या?
तर फिरवा की इकडे ती कॅमेरा सारखा बाजूला.
8 महिन्यापासून ॲम्ब्युलन्स जागेवर उभी आहे, त्याला ड्रायव्हर नाही, तर शासनाने तिथे तरतूद करून द्यावी ड्रायव्हरची. दुसरी स्वच्छतेचा अभाव आहे त्याची, आणि डॉक्टर दोन आजी अधिकारी आहेत, कोणीतरी त्यांचे त्यांनी डिसिजन घेऊन एक डेला राहावं आणि एक नाईटला असावं, ही माझी मागणी आहे. आणि त्यातल्या त्यात त्यांचा जो OPDचा कार्यकाळ आहे तो पूर्ण तरी थांबावा. त्यांनी अर्ध्यामध्येच दुपारपर्यंतचीच OPD करून 12:30 1ला निघून जातात. 4 ते 5च्या OPDला एकही दिवस राहत नाही.
आणि ह्या ठिकाणी मी स्वतः आणि आपल्या गावचे ग्रामपंचायतचे माजी सरपंच, आपल्या गावचे नेते श्रीकांत भैया साळुंके यांनी अनेकदा डॉक्टर शी चर्चा करून, दोन्ही आरोग्य अधिकाऱ्याशी चर्चा करून अनेकदा तक्रारी ह्या संदर्भात केलेल्या आहेत. मागं डिलिव्हरीच्या 2 केसेस अशाच झाल्या होत्या, जे घरी डिलिव्हरी झाली होती आणि नंतर आल्यावर सुद्धा त्या महिलेला इथे उपचार भेटले नव्हते. ती सर्व तक्रार आम्ही वरिष्ठाकडे सरपंचांनी माजी सरपंचांनी केली होती. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याकडे तक्रार लेखी स्वरूपात देण्यात आलेली आहे, माननीय CO साहेबाकडे देण्यात आलेली आहे, पण आत्तापर्यंत त्याच्यावर कसलीही कारवाई झाली नाही. या संदर्भात आपण माजी सरपंच श्रीकांत भैया साळुंके यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सरपंच, काय म्हणणं आहे या विषयावर?
15 ऑगस्टला ग्रामपंचायतचं पूर्ण सिस्टम सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी येऊन इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात जी दुरवस्था आहे त्याच्या संदर्भात सगळ्या कर्मचाऱ्यांशी चर्चा केली होती आणि त्यावेळेस त्यांच्या कर्मचाऱ्यांनी डॉक्टरने असं त्यांना त्यांना सांगितलं होतं की बा झालेल्या चुका झाल्या, पण इथून पुढे तशा चुका होणार नाहीत याची हमी घेतली होती आणि पुढे नीट वागण्याचं शब्द दिला होता. पण नंतर काही दिवसात एक दोन घटना अशा घडल्या की दोन महिला डिलिव्हरीसाठी आलेल्या तिथं डिलिव्हरी झाल्या नाहीत आणि डिलिव्हरीला कोण राहिलं नाही. शेवटी एक महिला तर घरी डिलिव्हरी झाली आणि एका दुसऱ्या महिलेचं डिलिव्हरी आशा कार्यकर्त्यांनी स्वतः केली, जी की तिची जबाबदारी नाही. अशा दोन घटना, त्याच्याबद्दल लेखी तक्रार CO साहेब, DHO साहेब आणि THO साहेबांना केली, पण चौकशीचा फार्स करून त्याच्यावर कसलीच कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे ही आजची परिस्थिती उद्भवलेली आहे. जर वेळीच अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन आलेल्या तक्रारीबद्दल व्यवस्थित चौकशी करून कारवाई केली असती तर आज ही उपोषण करायची पाळी आली नसती गावकऱ्यांना.
धन्यवाद. तर या ठिकाणी तालुका आरोग्य अधिकारी जाधव साहेब सुद्धा आहेत, तर आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. साहेब, जाधव साहेब, अनेकदा तक्रारी आपल्याकडं आलेल्या आहेत, त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे प्रशासनातर्फे?
या संदर्भात चौकशी आली आहे, आपण चौकशी त्याची केलेली आहे. वेळोवेळी त्याचा अहवाल आपण शासनाकडे सादर केला आहे वरिष्ठाकडे, जेणे की त्यांच्याकडनं त्यांना अधिकारपत्र आहेत की बाबा याच्यावरती निर्णय घेणे. हां, सदर बाबत आपण यांना पण PHCच्या लोकांना पण आपण सूचना केली आहेत, वैद्यकीय अधिकारी सगळं स्टाफ सगळं, की बाबा मुख्यालय राहून वेळेत सेवा द्या, सर्व विना तक्रार सेवा द्या, निपक्षपणे यांना सूचना दिलेल्या आहेत. तरी देखील त्याच्याकडे त्या सूचनाचं पालन केलं जात नाही. असं वारंवार घडलेलं आणि या संदर्भामध्ये आपण वरिष्ठाकडे तसे अहवाल सादर केलेले आहेत सगळे पूर्णपणे.
जर अहवाल सादर केले तर त्याच्यावर ठोस काही कारवाई झाली नाही असं म्हणणं आहे.
त्याच्या वरिष्ठाकडनं ते अपेक्षित आहे, पण त्या आज अखेर अजून प्रलंबितच आहे तो विषय.
अच्छा. यानंतर आपल्या या ठिकाणी ह्या आपल्या आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी आहेत पाटील साहेब. तर साहेब, आपल्या विरोधात प्रचंड असंतोष दिसतोय, प्रचंड तक्रारी आहेत. तर या संदर्भात अनेकदा तुम्हाला कल्पना देऊन, लेखी तक्रार देऊन सुद्धा सुधारणा होत नाही, या संदर्भात काय अडचण काय?
नाही, यानंतर असं होणार नाही. मी मुख्यालयाला राहून सेवा देतो आणि चालकाचे मी लेखी मागणी करतो वरिष्ठांना.
बरं, या ठिकाणी जे शासनानं करोडो रुपये खर्चून क्वार्टर बांधलेले इथं, त्यामध्ये अनेक म्हणजे अधिकृत नसलेले लोक इथं राहतात आणि तिथं अनेक गैरप्रकार चालतात, असे सुद्धा तक्रारी आहेत. त्या संदर्भात काय म्हणणं आहे?
अनधिकृत लोक कोणीच नाहीत, सगळे माझे कर्मचारीच आहेत तिथं.
अच्छा, अनधिकृत कोण नाही?
नाही.
बर, मग आपल्या गावातील नागरिक मधू मामा दिवे हे ह्या ठिकाणी आहेत. तर मग काय हे जे आजचं उपोषण आहे आणि गावकऱ्यांची जी मागणी आहे या संदर्भात काय सत्यता आहे, काय वाटते की हे बरोबर आहे का विषय?
बरोबर आहे विषय. कधीच राहत नाही डॉक्टर इथं.
तर हे गावकऱ्यांच्या सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया आपण बघू आणि तुम्हाला थोडं इथलं अस्वच्छता सुद्धा आपण दाखवणार आहोत कशा पद्धतीने आहे ती मध्ये.
मध्ये.
दादासाहेब, डॉक्टर साहेब ओपीडीला नसते, मुख्यालय राहत नाहीत, वेळेत येत नाहीत, लवकरच निघून जातात, गाडी बंद आहे, बरोबर आहे, अस्वच्छता आहे, हे सगळ्या 4-5 मुद्दे टाकून तुम्ही तक्रार आपली साहेबाकडे दिली, जिल्हा आरोग्य अधिकारी तुम्ही दिली होती. त्या संदर्भात त्यांनी मला चौकशीचं पत्र काल काढले दुपारी. त्याच अनुषंगानं मी आज येऊन इथे भेट दिली, त्याची चौकशी केली. निष्पक्षपणे चौकशीचा अहवाल जो काय तुमच्यानुसार तो तंतोतंत मी पूर्णपणे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याकडे सादर करतो. तुम्हाला त्याच्या पद्धतीनं योग्य तो जो काय न्याय मिळायचा आहे तो तुम्हाला सर तुमच्या तक्रारीच्या अनुषंगानं न्याय मिळण्याबाबतचा आपण परिपूर्णता आपण त्याचं हे करू. आलं का लक्षात? मी तालुकास्तरीय अधिकारी असल्यापासून माझ्याकडे फक्त चौकशी करून हे सादर करता येईल, पण मला कुठल्याही पद्धतीचं डिसिजन घेणं किंवा निर्णय घेणे किंवा हे करणे आमच्या तो अतिरिक्तमधला विषय नाही. त्याला माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी याबाबतच्या तुमच्या तक्रारीच्या अनुषंगानं याबाबत अगोदर मी ह्याच्याबरोबर जी तक्रारी आपल्यापर्यंत झालेली होती त्याचा पण अहवाल आपण सादर केलेला आहे. याच्यामध्ये निष्पक्षपणे आपण अहवाल सादर करू.
साहेब,
आला लक्षात? हां,
2 महिन्यापूर्वी मी बी तक्रार दिली होती.
येस येस येस.
तक्रारीचा तुम्ही चौकशी केलो, त्याच्यावर कारवाई काय झाली?
नाही
कारवाई कुठंच होत नाही. नुसतं चौकशी करून काय फायद्याचा आहे?
नाही नाही नाही, याला कसं आहे सर, नाही नाही, ऐका ना ऐका ऐका ना ऐका ना,
त्याला काय अर्थ आहे का? आम्ही एकतर आम्ही कुणाला बोलायला इथं कोण उपस्थित राहत नाही.
नाही नाही, 2च मिनटं ऐका सर.
येऊन बोललो आम्ही तर त्याच्यावर काही उपाय होत नाही. आणि जर आलं तर म्हणजे काय थातूर मातूर करण्याला काय
नाही नाही, चौकशी
साहेब,
विषय नाही.
नाही नाही, मी
पूर्ण ऐकून एक साहेब, त्यांचं पूर्ण ऐकून एक साहेब, आधी त्यांचं
चांगलं व्यवस्थित झालं तर त्याला अर्थ आहे.
हां हां
ऐकून तर घ्या.
पूर्ण ऐकून घ्या.
बरोबर आहे भैया साहेबाचं म्हणणं, पण
हा,
तक्रार दिली होती, तुमच्या ऑफिसला पण दिली होती, सीओ साहेबाला दिली, DHO साहेबाला दिली.
तुम्ही तक्रार दिली, तक्रारीच्या तुमच्या तक्रारीच्या अनुषंगानं ऐका ना, मी हा आता ही वरिष्ठ नाही नाही नाही
काय चौकशी केलो, चौकशी केली तुम्ही, त्यांनी अशातला भाग, बरं त्याचा रिझल्ट काय? रिझल्ट काय? त्याच्यात काय बदल काय? काहीच नाही. अस्वच्छता जशी होती तशीच कायम आहे.
नाही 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 भैया साहेब ऐका ना,
येणं जाणं डॉक्टर साहेबाचं जसं होतं तसं ते मुख्यालय राहत नाही, अजूनही राहत नाही.
नाही,
मी मी तुमच्या तुमच्या
मग चौकशी करायची कशाला?
बदल झालाय हो.
मताशी मी दोन शब्द
काय बदल झालाय? कशाचा बदल झालाय?
टेबलावरली बाटली खाली ठेवलेली आता.
हा,
नाही, हे वरिष्ठांनी त्याच्यावर निर्णय घेणं गरजेचं आहे.
नाही
आलं लक्षात?
वरिष्ठच येऊ द्या ना
साईडला ठेवलेलं पहिलं, वरी
हा
इथं उपोषणाला भेट द्यायला.
टेबलवर ठेवत होतो तुम्ही.
तुम्ही येऊ नका.
नाही, मी मी नाही नाही मी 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 माणुसकीच्या अनुषंगानं मी इथं आलोय.
जी कोणाच्या हातात आहे पावर त्या वरिष्ठालाच येऊ द्या ना भेट द्यायला. आलं त्याच्याबद्दल तुमचा आभारी आहे, उपोषणकर्त्याच्या तर्फे
मी मला चौकशीला मला नेमल्या कारणास्तव मी आलोय.
नाही नाही, तुम्हाला काही नाही.
आभारी आहे. पण ज्यांच्या हातात ती पॉवर आहे त्यांना येऊ द्या.
हा, मी असं नाही की बाबा तुमचं जे म्हणणं आहे आणि ते खोटं आहे आणि यांचं खरं आहे म्हणून मी असं बी अहवाल देत नाही. जे तंतोतंत निपक्षपणे अहवाल आहे, तुम्हाला जर का अहवालामध्ये काय त्रुटी वाटल्या तरी देखील तुम्ही माझ्यावरती देखील तुम्ही आक्षेप घेऊ शकता, तसं काय अडचण नाही.
नाही, तुमच्यावर आता कारवाई करायचा अधिकार नाही तुम्हाला काही बोल.
आलं.
आता आलाय का सगळा स्टॉप?
ज्यांच्या हातात कारवाईचा अधिकार आहे त्यांना.
तुमचा परिचय काय साहेब?
सगळं आलं. हा झाला.
मी डॉक्टर जाधव, तालुका आरोग्य अधिकारी, निलंगा.
अच्छा, हां.
शासनानं लाखो रुपये खर्च करून ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी रुग्णांच्या सेवेसाठी दिलेली आहे, पण ह्याच्यावर बघा हा कचरा पडलेला आहे, ह्याची हालत बघा. ड्रायव्हर नाही इथं कित्येक दिवसाने. पेशंटला जर इथून न्यायचं असेल तर प्रायव्हेट वाहन करून न्यावं लागतंय.
पाणी मावशी, चहा जेवण.
कधी झाली डिलिव्हरी? 3 दिवस.
कोण डॉक्टर येते का तपासाय काही?
बरं काय?
येते येते, आमचा पेशंट.
बरं बरं. जेवण वगैरे, जेवण देऊ लागलेत का? का घरचं आणलेलं? हां.
घरचं.
घरचं. बरं बरं, ठीक आहे.
मानतो काही बघू द्या का होतं.
सांडायचं पाणी असेल.
प्यायचं पाणी म्हणा की तुम्ही. खाली दिसते का वय खाल्लं? खाल्लंच खाल्लं.